मस्त ना? अरे पण कसं काय पंधराशे आले फक्त?
पंधराशे आले नाही लाडकी बहिणीचं, तरी पण ते खुश नाही. जाऊ ना ते तीन हजार यावा. बोल, होलीची प्लॅनिंग चालली त्याची.
तर आलं आहे आमचे लस्सी विथ आईस्क्रीम. तुम्ही नाचायला लागली बा, खुशी बघ, खुशी बघ तिला. काय सर्वांना good afternoon, welcome back to RohanRiya vlog.
फुगं घेऊन जाऊ आपण.
आम्ही आलो आहोत पनवेलला थोडं शॉपिंग करायला. फुगे घ्यायचे तर ताईला फुगे घ्यायचे आहेत, थोडेसे म्हणजे डायमंड्स वगैरे, मनी वगैरे घ्यायचे होते ब्लाऊजच्या वर्कसाठी, त्यासाठी आलो होतो. आणि पिऊ झोपलेली आहे, तर पिऊ आता उठली आहे. तर ॲक्च्युली आम्हाला रस्ता माहिती नाही, पण आता आम्ही चाललोय शोधत शोधत.
लोकांना माहिती ना आला ना,
नाही माहिती होतं, पण आता खूप दिवस ते बोलतात दुकानांना माहिती आहे ना, आलं घ्यायला.
लोकांना माहिती ना आला यार.
हां, तर त्यांना माहिती आहे तरी उगाचच नाटके करतात. तुमचा आवाज पोचत नाही आमच्या व्हिडिओपर्यंत. समोर बघून या. आणि तुम्हाला काय काय घ्यायचंय?
मनी तिकडं वहिनी.
मनी वाव, क्यूट आहे ना बघ. Mom and girl, mom and daughter.
मग तुझ्यासाठी
पण ती मॉम जरा छोटी नाही वाटत आहे, बहीण बहीण वाटत आहे, बहिणी बहीण. नाही नाही, तू आणि पियू, आतू आणि पियू. <laughs>
दोघी चार चार प्रँक बी लागलं.
एक एकच
तर आम्ही येता येताना फ्रँकी खाऊन आलो. फ्रँकी खूप भूक लागली आम्हाला दोघींना पण, तर फ्रँकी खाल्ली आणि आता चाललोय घ्यायला. हा बघ ब्लॅक ड्रेस पण मस्त आहे लहान पोरींचा. तुम्हाला माहिती ना हो रस्ता
भाऊलाच माहिती असू शकतं.
काय हो तुम्हाला माहिती?
त्या कॉर्नरच्या तिकडं
तर इथेच कुठेतरी आहे ते गुडलकला जायचं ना आपल्याला, आणि आपल्याला माहिती नाही. बोल किती वेळा तरी आलोय.
त्या
नाही का मावशी?
सिंगल म्हणजे
काय घातला
अननस आहे, स्ट्रॉबेरी नाही घेतलं.
तिला? घ्यायचं ना द्राक्षे.
ए, दहा रुपयाचं टॅक्सी मागायला पाहिजे होतं.
इथून तुम्ही ड्रेस घेता नाईन नाईन हंड्रेडचा, तो तो मी घेतला फक्त पाचशे तीस.
या दे.
ए तो नाही, तो इथून नाही घेतला, तो त्या गल्लीतून घेतला.
हे बघ, हे बघ गल्ली,
वहिनी कलर घ्यायचं का?
हे बघ होली. कोण खेळतं कोण खेळतच ना आपल्या इथे.
मी खेळते
मला पण खेळायचं यावेळेस. आपण अननस खाणार होतो ना एक एक.
आणि तू आत्याला हा
घे पकड, एक एक काढू ना खायला.
आता खायचं का तिकडं खायचं?
कुठे तिकडे कुठे
हाच
पिंक कलर ये बघ बेबी सामने खड़ा है किती फुगे ते.
एक साल हो गया उसको. ए बुरशे,
बाबा पिऊ तू बुरशी.
ए कितीला नाही आणि त्या विचारलं नाही बोलतो.
ते नाही तू.
मी नाही.
कितीला आणले ते? घेऊ ना.
वहिनी
पिऊ काय करते, काय करते?
घेतल्यात ते इथूनच घेतल्यात. पेटी पॅक पडल्यात. तशा तशा पेटी पॅक इथूनच घेतले बुटा.
पिऊला बुट्टा घेतला आम्ही.
पेटी पॅक पडले तसे तसे.
वहिनी मला पण बुट्टा घे तुझ्यासारखं.
पिऊने बोनी केले. आल्याला फुगा लागतोय का?
पुढे पुढे
पॅक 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 चालू आहे.
पिऊची खुशी तर बघ, पिऊची खुशी तर बघ. मस्त ना. किती झालं हे?
चाल
ऐंशी रुपये द्या होते.
कुठे काय काय घातलास?
फुगा
त्याच
मी फुगा बोललो.
यावर आमच्या गुड्डीने घातलाय.
अरे काय बाबू
आता ज्यूस प्यायला आल्यावर
भाऊ हे घे ना मला.
तुम्हाला नाही आवरत, तुला आवरा ना.
मला आवडतं ते म्हणत तू पण मी दिसते टीव्हीत. तू कधी टीव्ही वाले
ते बोलायला आलो आम्ही ज्यूस प्यायला आता. मँगो दो मँगोच ना.
मला
तीन नाही
तसं मी मोसंबी पितोय पण नको मला.
हे घेतले का तू? दोघांना सेम सेम.
मला पायनॅपल, दोन मँगो एक पायनॅपल.
ए पेची नवीन चप्पल, नवीन नवीन
ते बघ ना समोर कुठे आहे, बघून येऊ.
थांब ज्यूस पण जाऊ.
फुगेवाली.
तिच्यासाठी घेतलाय, ती विचारत पण नाही.
अरे पण कसं काय पंधराशे आले फक्त?
पंधराशे आले नाही लाडकी बहिणीचं, तरी पण ते खुश नाही. तिला म्हणा ते तीन हजार यावा.
अय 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 काय
ए पियू ए ठेव पोरशील.
नाही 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 पप्पा काय नाही बोलत. कलर गेलं.
बोल ओलेची प्लॅनिंग चालली त्याची.
काय काय पाहिजे तुला? बुब्बू डुब्बू
कुठे काय घेतो ग? चांगली काम आहे ना इकडं बघ.
अपने काम की चीज आहे.
शंभर एक पर्स असेल घरात. कुठे घरात किती पर्स आहेत?
मला तरी वाटतं सात आठ तर नक्की असेल.
शंभर.
शंभर म्हणजे आपण स्टॉल टाकू आता.
तुला का पाहिजे? टायगर पर्स घेतली याने. ते बोल रास पडला ना घरी माझं.
टायगर टायगर पर्स घेतलं त्यांनी.
One hour later.
हो झाले आमची थोडीफार शॉपिंग केली नाही. हिला पाठवले मच्छी घ्यायला. घेतली का?
सुरमई घेतली ना कोली. थांब, आईस्क्रीम आहे का?
आईस्क्रीम खायची का? खायची का?
हा चालेल. हा मग मी तुला कोथिंबीर वगैरे घेऊन येते. हे हे पिऊचं पिऊला हे ठेवा इथं.
इथं कुठं मागं टाक.
नाही नाही मम्मी.
माझे
ए दीदी, काय दीदी
हो काय ये आपण एक
आम्ही आलो लस्सी आणि आईस्क्रीम खायला इथे.
काय बोलतोस? लस्सी खाता
मी तर पहिल्यांदा आले इथे, मला तुम्ही पहिल्यांदा घेऊन आले.
पण तू बोले लस्सी खातात.
आईस्क्रीम विथ लस्सी तुम्हाला घेतली आणि ड्रायफ्रूट आईस्क्रीम आम्हा दोघांना घेतली. ड्रायफ्रूट आईस्क्रीम एक और एक आईस्क्रीम विथ लस्सी आहे ना. तर आला आहे आमचे लस्सी विथ आईस्क्रीम स्पून द्या.
ओहो
टेस्ट करून बघू आपण.
ए
ती मग नाचायला लागली बघ, खुशी बघ, खुशी बघ तिला.
नाही झालं तू
हा
म्हणून मी हिला आणे म्हणून मी हिला आणे ना कुठं
हो का, पहिल्यांदा आणले ना, त्यांना वाटते मी आता त्यांना परत परत इथे आणेल, पण तुम्ही बोललात बरोबर बोललात. आवडली?
भरवणं दिला. ये इकडे भरवते.
आई आई
गुड्डीन धोका दिला, आईस्क्रीम खाल्लीच नाही.
हा ना.
आमच्या पिवीने जास्त खाल्लं असेल ना.
मग
फुगा कुठून आणला?
तो होली होलीचा फुगा आताच फुगलाय.
त्याच्यातला फुगवला
कुठं टोल्या गेल्या?
हा
पिऊ, हा स्मॉल बलून कोण दिला तुला? आतून आहे. आणि हा पिऊचा बोलून तो फुटणार आहे का तापून तापून, मागे पण तसा फुटला.
तोच द्यायला पाहिजे होता तिला, योगच फुगवला.
मग तेच बोलते मी. आता आम्ही चाललो घरी, खूप उशीर झाला आम्हाला.
किती वाजले तिथं?
घरी जाऊन जेवण पण करायचं अजून. आता वाजले असेल, वेट वेट वेट,
आज स्पेशल जेवण असणार आहे.
स्पेशल.
काय स्पेशल जेवण आज सुरमई करणार आहे मी घरी जाऊन.